बस चिकन चांगलं चार पाण्याने धुवून घेतलं. इकडे आणि हे कोथिंबीरीच्या कोवळ्या कोवळ्या काड्या आता मी दळून घेते. पण कोथिंबीरीच्या काडीचा हा पेस्ट मी मिक्सरमध्ये काढून घेतला. गरम झालेला आहे. एक चमचा, दोन, तीन चमचे तेल टाकलं. तेल टाकल्यावर कांदा टाकू. सर्व तर थोडासा भाजू द्यायचा. आता चांगला लाल झालेला आहे. आता टमाटर सोडू. सॉफ्ट होईपर्यंत थोडंसं याला परतून घेऊ. आता कांदा टमाटर सॉफ्ट झालेला आहे. आता दोन चमचे मीठ टाकू. चमचा हळद घालू. मीठ चांगलं परतलेलं आहे. आता हे मसाला याच्यात सोडू. असं हलवून घेऊया. हा मसाला चांगलाच परतून घेतला. आता यात आपण चिकन सोडू, मिक्स करून घेऊ. वरतून थोडासा पुदिना टाकू. आता आपलं पाणी सगळं आटून गेलेलं आहे. तडतड होईपर्यंत छान असं परतून झालं आपलं चिकन. आता यात एक ग्लास पाणी घालून थोडंसं उकडून घेऊ. ग्लास पाणी टाकलं होतं. आता आपलं चिकन शिजून झालं. ही आपली बिर्याणीची तयारी. हा तेजपत्ता, हा गरम मसाला, हा शहाजिरा, हा रेग्युलर जिरा आणि ही हिरवी मिरची कट करून घेतली आपण. त्यात बी चार टाकल्या होत्या म्हणून थोडीशी कमी. हा टोमॅटो चार, कांदा आठ घेतले मीडियम साईजचे. पातेलं गरम झालं, त्यात तेल टाकून घेऊ. पाच चमचे तेल टाकू. तेल गरम झालेलं आहे. आता तेजपत्ता टाकला, गरम मसाला टाकू.
आता आपला गरम मसाला तळलेला आहे. आता यात हिरवी मिरची टाकू. मिरचीला काप केले करून घेतलेले आहे मी. आता आपली मिरची तळलेली आहे. आता याच्यात कांदा टाकू. चांगला गुलाबी रंगाचा होऊ देईपर्यंत परतून घेऊ. आता आपला कांदा गुलाबी कलरचा झालेला आहे. त्यात आपण आता टमाटे टाकून देऊया. थोडं सॉफ्ट होईपर्यंत परतू. सुहाना मसाला बिर्याणीचा. हा आता सुहाना मसाला टाकून आपण थोडासा परतून घेऊया. आता आपण याच्यात चिकन टाकू. ह्याला आता मसाल्यामध्ये थोडं मिक्स करूया. तांदूळ शिजल असे पाणी घालायचं आहे. आहे आपला बिर्याणीचा तांदूळ. हा आहे दीड किलो. माझी फॅमिली थोडी मोठी आहे ना, म्हणून आपण चवीनुसार मीठ घालूया. चांगली उकळी आलेली आहे. यात आता आपण तांदूळ घालू. तांदूळ आपण असे हलवून घेऊया. आता आपण ह्याच्यावर मध्यम आकाराच्या आचेवर ठेवून देऊया. आपण झाकण खोलून बघू आपली बिर्याणी झाली कशी. थोडीशी बाकी आहे.